मला वाटतं की घरातल्या सर्वात जास्त साफसफाईतलं कठीण काम म्हणजे फॅन क्लीन करणं. पण ते उंचावर असतं, आपला हातही पोचू शकत नाही. तर रेग्युलर साफसफाई न केल्यामुळे त्यावर भरपूर धूळ जमा झालेली असते. तर आज मी फॅन क्लीन करण्याची अगदी सोपी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर फॅन क्लीन करण्यासाठी मी स्पेशली असे दोन मायक्रोफायबर ग्लव्स ठेवलेले आहे. हे ग्लव्स अतिशय उपयोगी आहे. फक्त फॅन क्लीन करायच्या वेळेस आपल्याला याला हातात घालायचं आहे. ते आपल्या हाताला अगदी टाईटली बसतात आणि हलक्या हाताने आपले जे हात आहे ते ब्लेड्सवर फिरवायचे आहे. बरेचदा जे ब्लेड्सचे कॉर्नर्स असतात ते शार्प असतात, त्यावर पाहू शकता किती जास्त धूळ जमा झालेली आहे. पण आपले हात व्यवस्थित मायक्रोफायबर क्लोथने पॅक असल्यामुळे हाताला धूळ देखील लागणार नाही. या व्यतिरिक्त फॅनचे ब्लेड देखील आपल्या हाताला रुतणार नाही. या व्यतिरिक्त हा जो ग्लव्स आहे फॅनच्या कोपऱ्या कोपऱ्यात फिरतो, तर यासाठी मी स्पेशली दोन ग्लव्स ठेवले आहे. पहिल्या ग्लव्सने मी फॅनवरची पूर्ण धूळ साफ करून घेते आणि थोडीफार धूळ फॅनला जर राहिली असेल तर मी एक होममेड लिक्विड तयार करून ठेवलं आहे. तुम्ही वाटेल तर मार्केटमधलं कुठलंही लिक्विड वापरू शकता, जसं कोलिन. आणि त्यानंतर दुसऱ्या मायक्रोफायबर ग्लव्सने फॅन व्यवस्थित पुसून घेत आहे. अगदी पाहू शकता किती व्यवस्थित फॅन क्लीन झालेला आहे. जास्त मेहनत देखील लागत नाही, फॅनवर स्क्रॅचेस देखील येत नाही आणि बरेचदा साफ करताना आपल्या हातातून कपडा पडतो तर तो देखील चान्स राहत नाही. तर बघू शकता फॅन किती इझिली क्लीन झालेला आहे. या व्यतिरिक्त या सेम मायक्रोफायबर ग्लव्सचा उपयोग करून तुम्ही घरातले फर्निचरही साफ करू शकता. पण चांगल्या क्वालिटीचे घ्यायला गेलात तर महागडे आहेत, तर तुम्ही असे जुन्या नॅपकिनपासून हँड ग्लव्स बनवून देखील त्याचा वापर करू शकता. या व्यतिरिक्त क्लिनिंगसाठी देखील इझी आहे. अगदी गरम पाण्यात डीप करून ठेवले तर इझिली निघतात. जर का तुम्हाला मागवायचे असेल तर प्रोडक्ट मी ॲफिलेटमध्ये टॅग केला आहे, त्यावर क्लिक करून मागवू शकता.